लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा
विजय असो.
छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो.
साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त भारतीय लहुजी सेना शिर्डी शहराच्या वतीने शहर अध्यक्ष समीर वीर यांच्या संकल्पनेतून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अनावश्यक खर्चाला फाटा देत डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या विचारधारेला अनुसरून स्तुत्य उपक्रम राबविला असून शिर्डीतील साई आश्रय अनाथाश्रम येथील चिमुकल्या 104 अनाथ मुलांना वह्या, पेन व शैक्षणिक साहित्याचं वाटप शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. प्रथम प्रतिमेचं पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला व उपस्थित मान्यवरांनी अभिवादन केलं. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते मुलांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलंय. याप्रसंगी शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे, शिर्डी नगर परिषदेचे माजी पाणी पुरवठा सभापती तुषार गोंदकर, काँग्रेस शहर अध्यक्ष सचिन चौगुले, डॉक्टर नचिकेत वरपे, दैनिक साई दर्शनचे संपादक जितेश लोकचंदानी, भारतीय लहुजी सेनेचे शहर अध्यक्ष समीर वीर, ज्ञानेश्वर शिंदे, रोहित वीर, शिवा उमाप, सोमनाथ अडांगळे, करण आव्हाड, सनी चव्हाण, सागर आरणे, शाहरुख शेख, सागर कांबळे, रवींद्र सातपुते, प्रशांत बर्डे, साई शेलार, देवा भालेराव यांसह मोठ्या संख्येने तरुणांची उपस्थिती होती.
उपक्रम, लोकोपयोगी उपक्रम या ठिकाणी ते राबवत असतात. मी आपल्या सर्वांच्या वतीनं समीर अण्णांच्या या उपक्रमांना शुभेच्छा देतो. तसेच त्यांनी त्यांचे हे समाजकार्य अविरतपणे गणलेल्या गांजलेल्यांसाठी, शोषितांसाठी त्यांनी हे सुरू ठेवावे अशी या ठिकाणी मी अपेक्षा बाळगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. तसेच अण्णाभाऊंना या ठिकाणी पुनश्च एकदा अभिवादन करतो. धन्यवाद.
आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती आमचे मित्र गणेश भाऊ दळवी यांच्या साई आश्रया अनाथालयामध्ये दरवर्षीप्रमाणे समीर अण्णा वीर व त्यांची सगळे सहकारी यांच्या माध्यमातून साजरी केली जात आहे. ही जयंती दरवर्षी, या जयंतीचं स्वरूप वेगळं आहे. म्हणजे देशभर, राज्यभर, जिल्हाभर जयंतीच्या निमित्ताने मिरवणुका काढणं, त्या ठिकाणी फटाके, या सगळ्या गोष्टींना अनाठाई म्हणता येणार नाही, तो एक उत्साहाचा भाग आहे, परंतु व्यर्थ खर्च त्या ठिकाणी केला जातो. परंतु हा जो उपक्रम आहे हा लहान मुलांच्या मुखात, त्याच्यानंतर या ठिकाणी जे आमचे वृद्धाश्रमातील, अनाथालयातील जे आमच्या माता भगिनी आहेत त्यांच्यासाठी काही ना काही देणं या ठिकाणी त्यांचं लागतं, म्हणून ते या ठिकाणी तो उपक्रम करत असतात. मी समीर अण्णांचं या ठिकाणी खूप मनापासून अभिनंदन करतो, त्यांना खूप शुभेच्छा देतो. यापुढे देखील त्यांच्याकडून अशाच प्रकारचे उपक्रम साजरे केले जावेत. मी आजच्या या निमित्ताने फक्त इतकं सांगतो, आजही या ठिकाणी आश्रम आहे आणि अशा आश्रमामध्ये अनेक अनाथ लोक या ठिकाणी येतात आणि राहतात. या ठिकाणी बेघर मुलं आहे, जे अनाथ मुलं आहे, आज भारताला स्वातंत्र्य होऊन इतके वर्ष झाले. 15 ऑगस्ट 1947ला भारताला भाऊंनी 16 ऑगस्ट 1947ला जाहीरपणे सांगितलं होतं भारताला संबोधित करताना, भारतातल्या नागरिकांना संबोधित करताना, ये आझादी झुटी है, देश की जनता भूखी है. आजही देशामध्ये, राज्यामध्ये आणि आपल्या शहरामध्ये अशीच परिस्थिती आहे. अण्णांना जे अभिप्रेत स्वातंत्र्य होतं ते मिळालेलं नाही. त्या स्वातंत्र्यासाठी खरं म्हणजे इथून पुढच्या काळामध्ये आपण एक सामाजिक उपक्रम म्हणून तो उभा केला पाहिजे, त्या लढ्यामध्ये आपण सामील झालं पाहिजे. मी आजच्या जयंतीच्या निमित्ताने पुन्हा एकदा अण्णाभाऊंना विनम्र अभिवादन करतो. माझ्या चौगुले परिवाराच्या वतीने, आमच्या शिर्डी शहर काँग्रेसच्या वतीने सर्वांना जयंतीच्या शुभेच्छा देतो. समीर अण्णांच्या उपक्रमाला खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. आज या ठिकाणी तुषार आबा, डॉक्टर वरपे, तसेच सगळेच आमचा शिवा, आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात आणि या आनंदाचा आपण हा आनंद द्विगुणित करत आहोत, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. धन्यवाद. जय लहुजी, जय भीम, जय शिवराय.
निमित्त लहुजी सेनेचे अध्यक्ष समीर वीर, आमचे मित्र व इथं त्यांच्याबरोबर आलेले सर्व मित्रपरिवार, या अनाथालयामध्ये अनेक वर्षापासून या अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त ते वह्या, पुस्तक, फळ वाटप करतात. आणि ह्यो कार्यक्रम जसं सचिन भाऊनी सांगितलं का असे अनेक जयंत्या निघतात का त्याच्यात फटाके, आतिषबाजी वगैरे आणि उत्सव असतो, तर तो बरोबर आहे. प्रत्येकाला तो उत्सव ज्या त्या पद्धतीनं लोक साजरी करतात, त्याचा आनंद घेतात. आणि त्यानिमित्त त्या जयंतीच्या निमित्त आमचा समीर वीर यांनी हा 5 ते 7 वर्षापासून हा उपक्रम हाती घेतला, त्या वह्या वाटप, पुस्तक वाटप, आणि त्यामुळं अनाथ मुलांना त्या पद्धतीनं बऱ्यापैकी चांगला फायदा होतो. आणि त्याचबरोबर लहुजी सेनेचा जो कार्यक्रम जो आहे तो कार्यक्रम बघून आमच्यासारखे काही छोटे मोठे कार्यकर्ते बी तो आदर्श डोळ्यासमोर ठेवून या उपक्रमाला असं आणखीन आपल्याला कसा प्रतिसाद देऊन ज्या गरजूंना या गोष्टींची गरज आहे तिथपर्यंत कशी पोहोचवता येईल हा त्यामागचा उद्देश आम्हाला दिसतो आणि आम्ही पण तो प्रयत्न करत पुढं चालतो. त्यामुळं खऱ्या अर्थाने समीरचे मी मनापासून आभार मानेल. या त्याचा सगळा मित्रपरिवार या कार्यक्रमात सर्व एकत्रित येऊन ह्यो जो उपक्रम करतात तर तो खराच अभिमानास्पद आहे. त्याला या बाबतीत जेवढं कौतुक करेल तेवढं कमीच आहे. त्यामुळं अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त मी सर्व लहुजी सेनेचे मित्रपरिवार, इथं बसलेले मुलांना, हे शिक्षक वर्ग या सर्वांना शुभेच्छा देऊ इच्छितो आणि थांबतो.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.